Manraj प्रतिष्ठानचे 343वे मोफत आरोग्य शिबिर Kurla तील Kurla पोलीस ठाणे अंतर्गत कैलासवासी वीर राजू जाधव पोलीस चौकी बीट क्रमांक 3 येथे आयोजित करण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये एकूण 128 गरजू नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करून त्यांना औषधांचे वाटप करण्यात आले. 14 वरिष्ठ नागरिकांची नेत्रचिकित्सा करून त्यांना विनामूल्य चष्मेही देण्यात आले.
Manraj Pratishthan या ह्याच्या कॅम्पामध्ये मी आज आलेलो आहे. माझं नाव देवजी रावजी कदम, वय माझं 77 आहे. मला पायाचा त्रास होता, त्याच्यावर गोळ्या बी दिल्या आहेत, फ्री दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे चष्मासुद्धा माझी तपासणी करून मला चष्मासुद्धा मला फ्री दिलेला आहे.
असे कॅम्प झोपडपट्टीमध्ये लावायला गरजेचे आहे, कारण झोपडपट्टीचे लोक सहसा बाहेर येत नाही, म्हातारे माणसं माझ्यासारखे, याबद्दल आवश्यक आहे. Medical camp असं आहे का चांगलं काम होऊन राहिलं. मी इथे आलो, चष्मा दिला, मला औषध दिलं.
तो हमको दवा गोली मिली, तपास के चश्मा मिला, बहुत अच्छा खुश हो गए.
ये medical camp पे मेरे को तकलीफ हो रही है, हाथ पैर दुखते, गाड़ी चलाता हूँ धूप में, वो सर्दी खांसी की दवा और बदन दर्द की दवा गोली ली है.
मी शांताराम खेडेकर, माझं वय आहे 75. डॉक्टरांनी मला व्यवस्थित तपासलं, औषध गोळ्या दिलेल्या आहेत आणि फ्रीमध्ये चष्मा दिलेला आहे. हे चांगलं आहे. डॉक्टरांचा व्यवहार अगदी उत्तम आहे. ते तपासतात, गोळ्या देतात.
या आरोग्य शिबिरामध्ये मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी, अनिल दिवटे, डॉक्टर सौम्या अवस्थी, विद्या जयस्वाल तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.